बातमी आहे दहीहंडी उत्सवाची. कोरोना महामारीने हाहाकार घातल्यामुळे गेली 2 वर्ष दहीहंडी उत्सवावर मर्यादा होत्या, परंतु यावर्षी राज्य सरकारने दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी परवानगी दिल्याने राज्यात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव साजरा होत आहे. व हा दहीहंडी उत्सव साजरा करण्यासाठी वाडा तालुक्यातील कुडूस येथे शिवसेना पालघर जिल्हा सहसमन्वयक गोविंद पाटील यांनी वाडा तालुका मानाची दहीहंडी आयोजित केली होती व ही दहीहंडी फोडण्याचा मान पटकावला तो गावदेवी चिंचघर या गोविंद पथकाने. यावेळी कुडूस परिसरातील मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
मोबाईल ऑन होत आहेत.
हे देवा परमेश्वरा, बाळ काल्याची पोरं.
Thank you DJ. DJ, thank you DJ, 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 stop.
नाव घेऊन
Gavdevi Chinchghar हंडी फोडली 2022. मामाची हंडी, मामाची हंडी, गोविंद मामाची हंडी फोडलेली शिवसेना हंडी फोडण्याचा मान यशस्वीरित्या पूर्ण केलाय. 7 थर लावून गावदेवी, गावदेवी, गावदेवी चिंचघर. यो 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 ये डीजे यो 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 गावदेवी चिंचघर.
आईच्या नावानं आईच्या नावानं.